होय, आता तुम्हीही बिझनेस करू शकता. बिझनेसचा ABCD सुद्धा माहीत नाहीये, पण बिझनेस करायचा आहे. पण बिझनेससाठी कशा कशा प्रकारची वस्तूची गरज आहे हे सर्व माहिती आम्ही तुम्हाला देऊ. ट्रेनिंग म्हणजे बिझनेस आहात, बिझनेस सुरुवात करायचा विचार सुद्धा तुमच्या मनामध्ये आला ना तरीही तुम्ही अजमेरामध्ये येऊ शकता. तर चला, मी अजमेरामध्ये तुम्हाला अशा कलेक्शन दाखवणार आहे ना, ज्यांना बिझनेस नाही करायचा आहे तोही बिझनेस करेल. तर चला. तर मित्रांनो, जसे मी तुम्हाला म्हटलं होतं ना, ज्यांना बिझनेस नाही करायचा तोही हा व्हिडिओ पाहून बिझनेस करायचा नक्कीच विचार करेल का. तर चला दाखवून देते. तर हा आपला एम्पायर आहे अजमेरा फॅशनचा मेन आपला एम्पायर आहे, जिथे तुम्हाला मिळणार आहे 101 बढिया बढिया कलेक्शन. तर चला मी दाखवून देते. आपला मेन आयटम असा आहे का तुम्हाला माहीत असेल, 45 रुपयापासून सुरुवात होणार आहे साडीचा आपला जो सेक्शन आहे, हा आपला छोटा साडीचा समुद्र आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपरली काय मेन्शन करणार आहोत माहिती का मित्रांनो, फ्रँचायझी बद्दल. हो, फ्रँचायझी नेमकं काय आहे, फ्रँचायझी आपण नाव नवीन नवीन ऐकलं असेल कोणी आणि कोणाला माहीत असेल की नेमकं फ्रँचायझी आहे काय. तुमचा बजेट मोठा आहे, किती मोठा आहे ते मी तुम्हाला सांगून देईन. तर मित्रांनो, ज्यांना सुरुवात करायचं आहे 20 ते 30 हजार रुपयांपासून कलेक्शन, तर तुम्ही आपल्याकडे अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करून सुरुवात करू शकता. बिगनर्स आहात, किती मार्जिन लावायचं आहे, कुठला माल तुम्हाला परचेस करायचा आहे, कशा पद्धतीचं कस्टमर आपल्याला कलेक्शन कस्टमर्सना आपल्याला सेल करायचं आहे, हे संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देऊ. आणि का, कारण की आपला अजमेरा फॅशन त्याच्यासाठी फेमस आहे. ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे तोही आपल्याशी जुळू शकतो, ज्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे, कमी किमतीमध्ये कलेक्शन पाहिजे तोही आपल्याशी जुळू शकतो. तर हा तर राहिला आपला साडीचा मेन काउंटर, जिथे आपल्याला 45 रुपयापासून ते डेली वेअर साड्या मिळणार आहेत. सोबत आपण आलेलो आहोत तिथे फॅन्सी साडीच्या कलेक्शनमध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे 101 फॅन्सी साडीचा कलेक्शन. तर मित्रांनो, फ्रँचायझी नेमकं काय आहे ते मी तुम्हाला सांगून देते. मिनिमम आपल्याकडे 3 मॉडेल्स आहेत बरं का. ते 3 मॉडेल्स म्हणजे ए, बी आणि सी. हे मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल की मेन आपला मॉडेल्स काय आहे. सोबत ज्यांचा मोठा बजेट आहे ते फ्रँचायझी घेऊन बिझनेस करू शकता. आपल्या पूर्ण इंडियामध्ये 100 फ्रँचायझी आपण ओपन केलेला आहोत. हो, 100 फ्रँचायझी, 100 फ्रँचायझी आपण सध्याला ओपन केलेला आहोत. आणि आता सध्याला प्रोसिजरमध्ये चालू आहेत फ्रँचायझी. तर जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. फ्रँचायझीमध्ये अशा प्रकारचे ट्रेंडिंग ट्रेंडिंग कलेक्शन आणि फॅन्सी फॅन्सी कलेक्शन येतात, ज्याच्यामध्ये ए आहे साडीचा, ज्याच्यामध्ये आपण 12 लाखचा मॉडेल ठेवू शकतो. 12 लाखच्या मॉडेलमध्ये फक्त तुम्ही साडी घेऊ शकता. या 12 लाखच्या मॉडेलमध्ये तुम्हाला फॅसिलिटी काय काय मिळणार आहे ते मी तुम्हाला क्लिअर करून देते. सर्व्हिस पासून ते इंटिरियर डिझाईन पर्यंत हे सगळा प्रोसिजर आपल्याला 12 लाखमध्ये मिळणार आहे. तुम्हाला काही करायची गरज नाहीये. 12 लाख रुपये द्या, तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला जमा केलं जाईल. आणि हे सगळं जे पण तुमचे जे प्रोसिजर आहेत ना, ते मी फ्रँचायझीचा नंबर मी तुम्हाला देते, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. 12 लाखमध्ये तुम्हाला साड्या, मॉडेल्स आणि परत पूर्ण इंटिरियर डिझाईन तुम्हाला भेटून जातं. काय करायचंय ते प्रोसिजर मी तुम्हाला सांगून देते. जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायचं आहे, तुम्हाला कुठल्या एरियामध्ये फ्रँचायझी ओपन करायचं आहे ते संदर्भात तुम्हाला पहिलं माहिती देणं गरजेचं आहे. की समजून घ्या आपण एक एरिया पाहूयात. समजून घ्या की कैलास नगर आपण पकडूयात, कुठला तरी एक नगर, ठीक आहे. आपल्याला या कैलास नगरमध्ये तुम्हाला काय ओपन करायचं आहे.
आमचं जो स्टाफ आहे ना, फ्रँचायसीचा स्टाफ, तो पहिला तुमच्याकडे येईल, तुमचा तो एरिया पाहेल. हा एरिया हा ठीक आहे, हे फ्रँचायसी ओपन करण्यासाठी एरिया ठीक आहे म्हणल्यावरती आपण पुढचा प्रोसिजर चालू करू. आम्ही तुम्हाला सांगतो की हे एरिया बरोबर नाही आहे, तर आपण इथे फ्रँचायसी नाही ठेवू शकत, तर तुम्ही दुसरा एरिया सर्च करू शकतो. जोपर्यंत आम्हाला एरिया परफेक्ट वाटणार नाही ना, तोपर्यंत आपण काय फ्रँचायसी ओपन करू शकत नाही. कारण का? कारण की तुम्हाला सेल करायचं आहे ना, फ्रँचायसीमध्ये तुम्हाला पाहिजे का नाही, नफा पाहिजे का नाही, त्याच्यामध्ये फायदा घ्यायचा की नाही तुम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला मेन जो आहे तो प्लेस हुडकणं गरजेचं आहे. प्लेस का? कारण की आता मी तुम्हाला सांगून देते, हे तर आपला काउंटर राहिला आहे, हे तुम्हाला वर्क साडीचं काउंटर आहे, जे तुम्हाला 121 रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून कलेक्शन मिळणारच आहे. तर आता प्लेस का? तर मित्रांनो समजून घ्या, एक मार्केट आहे, इथे फक्त सोन्याचं मार्केट आहे. सोना सोना म्हणते मी, सोन्याचं मार्केट आहे आणि त्याच्यात तुम्ही कपड्यांचं मार्केट ठेवला चालणार का? नाही ना, कारण की काही स्पेसिफिकली काही मार्केट असतात, त्या मार्केटमध्ये ठेवलं की सेलिंग जास्त होते. तर त्याच्यामुळे तुम्हाला मेन आम्हाला मार्केट पाहावं लागेल, त्याच्यानंतर आपण पुढचा प्रोसिजर करूया. पहिला मॉडेल आहे 12 लाखचा, ज्याच्यामध्ये तुम्ही अशा पार्टीवेअरच्या साड्या सुद्धा ठेवू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात त्याला, रेडी टू वेअर साडीज आहे किंवा अशा रेडी टू वेअर साडी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज येतो आणि बेल्ट बांधलं आणि साडी पदर जर टाकलं की साडी कंप्लीट. तर ह्याला रेडी टू वेअर साडी म्हणतात. ज्यांना साडी नेसता येत नाही त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल्स आहे, जिथे आपल्याला पार्टीवेअरच्या साड्या जिमीचू फॅब्रिकमध्ये आहे. तुम्ही होलसेल रेटमध्ये सिंगल पीसेस विकू शकता. हो, आणि जर तुम्हाला काहीच माहीत नाही, बाबा आमच्याकडे पैसा तर आहे पण नॉलेज नाही आहे, कसं आम्ही सेल करायचा, अहो टेन्शन का घेताय? आमचा एक स्टाफ तुमच्याकडे येईल, जोपर्यंत तुमचं सेलिंगचं काम बरोबर नाही चालणार. म्हणजे तुम्ही समजून घ्या, 12 लाखचा आता मॉडेल तुम्ही ठेवला, फ्रँचायसी तुमचा ओपन झाला, कस्टमर्स येऊ लागले, तुम्हाला सेल कसं करायचं माहीत नाही, मार्जिन किती लावायचं माहीत नाही, कसं करायचं मग आम्ही बिझनेस? तर टेन्शन कशाला घेता, आमचा एक स्टाफ तुमच्यासोबतच राहील. जोपर्यंत तुमचा बिझनेस सेट नाही होणार ना, तोपर्यंत फ्रँचायसीमध्ये आमचा स्टाफ तुमच्यासोबतच राहील. तर हे मेन फॅसिलिटी आपल्याकडे दिलेलं आहे, कारण की तुम्हाला काय म्हणजे 1 महिना 2 महिना लागेल तुम्हाला शिकायला, जास्तीत जास्त 1 महिना तर लागणारच लागणार. 1 महिना सुद्धा आमचा स्टाफ तुमच्याकडे राहणार आहे जोपर्यंत तुम्ही सेलिंगचं काम बरोबर नाही शिकणार आहे. तर हे राहिलं आपलं फॅसिलिटी जे तुम्हाला 12 लाखमध्ये मिळणार आहे. तर दुसरा बी मॉडेल आहे आपला. बी मॉडेलमध्ये आपल्याला मिळणार आहे 25 लाखाचा. 25 लाख तुमचा मोठा बजेट आहे, 25 लाख तुमच्याकडे आहेत आणि तुम्हाला फ्रँचायझी घ्यायचं आहे अजमेराचा. त्याच्यामध्ये 25 लाखमध्ये काय मिळणार आहे? साडी आणि कुर्ती. परत एकदा ऐका, 25 लाखमध्ये तुम्हाला मिळणार आहे साडी आणि कुर्ती. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या कुर्त्या घेऊ शकता, कुठल्याही प्रकारच्या साड्या घेऊ शकता. आणि या 25 लाखामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण इंटिरियर येणार, ठीक आहे, पूर्ण इंटिरियर डिझाईन आम्हीच करून देऊ. नाही बाबा आम्हाला काय करायचं आहे, आम्ही आमचा इंटिरियर आम्ही स्वतः करू, ठीक आहे, आम्ही स्वतः मार्केट घालू, स्वतः आम्ही इंटिरियर करू. तर तुम्हाला तुमचं जे इंटिरियरमध्ये लागणारा पैसा आहे ना, ते आम्ही मायनस करू. कळालं का तुम्हाला काय कळतं? मी परत एकदा रिपीट करते. 25 लाखामध्ये समजून घ्या की तुम्हाला 10 लाख जो आहे तो इंटिरियरला लागलं. बाकीचा जो 15 लाख आहे तो आम्ही तुम्हाला 15 लाखचा माल देऊ. जर तुम्हाला स्वतःहून इंटिरियर करायचं आहे, करू शकता. नाही, आम्हाला इंटिरियरचं 0% नॉलेज आहे, आम्हाला काहीच नॉलेज नाही आहे, तरीही आम्ही तुम्हाला 25 लाखामध्ये तुम्हाला पूर्ण इंटिरियर करून देऊ. स्टॉक तुम्हाला आम्ही आणून देऊ. आणखी एक आम्ही तुम्हाला स्टाफ पण देतोय, जेणेकरून तुम्ही फ्रँचायझीचा टोटल टोटल तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळावं. तर आपला हा तर मेन काउंटर आहे कॉटनचा, ज्याच्यामध्ये आपल्याला माहित असेल उन्हाळा सीझन चालू आहे. उन्हाळा सीझनमध्ये सर्वात जास्त मागणीला जाणारी कॉटन. कॉटनमध्ये तुम्ही व्हरायटी पाहताय, कस्टमर्स इथे बसलेले आहेत, एक सेल्समॅन आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलीच आहे. जेव्हा आपण अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही येताय, असं नाही की आम्हालाच बघावं लागेल का कलेक्शन, प्राइजेस कसं करणार, तसं नाही. आपल्या इथे रूल प्रकारे चालतात. तुम्ही जेव्हा इथे येणार, एक ID card तुम्हाला कंपल्सरी आणावं लागेल, जसे की आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. आणल्यावरती तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही सुरुवात करताय का ऑलरेडी तुम्ही बिझनेस बिझनेस करतात, की तुम्ही बिझनेस वुमन आहात का बिझनेसमॅन आहात तुम्ही. त्या अकॉर्डिंगली आम्ही तुम्हाला एक सेल्समॅन देतो. तुम्हाला कुठलं कुठलं कलेक्शन पाहिजे ते कलेक्शन तुम्ही पहा, आवडलं तरच परचेस करा, हो की नाही? तर आता हा आपला राहणार आहे दुसरा काउंटर, जो आपल्याला नाईटीचं सेक्शन आहे, जिथे तुम्हाला मिळणार आहे 68 रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून. हो, आणखी आता आपण तिसऱ्या मॉडेल बद्दल बोलूयात. ए बी झाला, एक आहे 12 लाखचा, दुसरा आहे 25 लाखचा आणि तिसरा आहे 55 लाखचा. 55 लाख मध्येही तुम्हाला सेम प्रोसिजर आहे. इंटिरियर पूर्ण दिलं जाईल, स्टाफ आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. प्लस ह्या 55 लाखामध्ये तुम्हाला sari, dress material, kurti, kids wear, bottom wear सगळ्या कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हो, या 55 लाखमध्ये तुम्ही सगळ्या मिक्सिंगमध्ये घेऊ शकता. फक्त 25 लाखामध्ये फक्त तुम्हाला दोन मॉडेल्स मिळणार आहे, ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला साडी आणि कुर्ती मिळणार आहे. पण 55 लाखमध्ये तुम्ही सगळ्या कलेक्शन मिक्सिंगमध्ये घेऊ शकता आणि त्याची प्रोसिजर पण तशीच आहे. तर आता आपण आलेलो आहोत अशा एक काउंटरमध्ये, जिथे आपल्याला मिळणार आहे महाराष्ट्र टेस्ट कलेक्शन, ज्याच्यामध्ये आपल्याला बनारसी साडी, सिल्क साडी, पैठणी साडी, खण साडी, नऊवारी साडी, 10 वारी साडी, सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे. रॅपियर सिल्क असो किंवा सिल्क साडी कलेक्शन असो. तर हा आपला जे मेन आहे, मला तुम्हाला सांगायचं होतं फ्रँचायसीचा बिझनेससाठी, तर फ्रँचायसी मी तुम्हाला सांगून दिलेली आहे. राहिली गोष्ट किती स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे किंवा किती स्क्वेअर फूटमध्ये तुमचे हे मॉडेल्स वगैरे सगळ्या प्रकारे मिळणार आहे, ऑन the camera मी तुम्हाला सांगितले की तेवढं नाही समजणार तुम्हाला. एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आमचे जो फ्रँचायसीचा एक आमचे एक मॅनेजर आहे, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल की बाबा 12 लाखमध्ये एवढा स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला जो आहे शोरूम मिळेल, 25 लाखमध्ये एवढा स्क्वेअर फूट राहणार आणि 55 लाखमध्ये एवढा स्क्वेअर फूट राहणार, हे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलं जाईल. आणि कशा पद्धतीने तुम्हाला अमाऊंट क्लिअर करायचं आहे, कशा तुम्ही कलेक्शन पाहू शकता. राहिली गोष्ट, तुम्ही इथे येऊन ट्रेनिंग घेऊ शकता. काही दिवस तुम्ही इथे येऊन ट्रेनिंग घेऊ शकता आणि सगळ्या प्रकारची जी पण अजून तुम्हाला माहिती हवी असेल ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. ABCD म्हणजे तुम्हाला ए सुद्धा माहीत नाही, 0% नॉलेज आहे, तुम्हाला कपडा कसा विकायचा आहे, कस्टमर्सना कसा अट्रॅक्ट करायचा आहे, हे सगळं नॉलेज आम्ही तुम्हाला देऊ. जसं शाळेमध्ये आपण ABCD शिकतो ना, तसाही आपल्याला इथे शिकायला मिळेल. अहो, शिकायला काय जास्त वेळ लागणार नाही, जास्त पैसा लागणार नाही. तुम्ही एकदा या, स्वतःच्या पायावरती तुम्ही उभा राहा आणि स्वतःच एक चांगला मूलभूत तुम्ही जो आपला एक चांगला बिझनेस तुम्ही सुरुवात करा आणि तुमचं फ्युचर स्वतःचा डिसाईड करा. तर दादा, I think तुम्हाला कळालं ना मी फ्रँचायसीबद्दल तुम्हाला काय सांगायचं होतं मला?
हो, खूप छान गोष्टी कळाल्या. पण ताई, हे समजा एखाद्याने ऑनलाईन ऑर्डर दिली किंवा त्याने तुमची फ्रँचायझी घेतली, तर त्याने माल कसा पोचतो आणि कसं सगळं होतं?
ओके ओके, म्हणजे कॉलिंग सेंटर आपला कुठं आहे?
हां, हां.
तर चला दादा, मी तुम्हाला दाखवून देते मेन आपला कॉलिंगचा डिपार्टमेंट कसा आहे आणि ट्रान्सपोर्टेशनचा डिपार्टमेंटही मी तुम्हाला दाखवून देते. तर चला दादा. तर दादा, जसं तुम्ही विचारलं होतं ना की आपली ऑनलाईन टीम, तर तुम्ही पाहू शकता ही आपली ऑनलाईन टीम आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जर बिझनेस सुरुवाती रिलेटेड असो किंवा बिझनेससाठी कुठलीही माहिती असो किंवा व्हिडिओ कॉल फॅसिलिटी मी तुम्हाला जसं म्हणलेली आहे, ही सगळी सुविधा आमची ऑनलाईन टीम तुम्हाला, ही आपली पूर्ण टीम आहे. तर तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही ह्यांना विचारू शकता.
पण जर माल तुम्ही पाठवताय तर ट्रान्सपोर्टेशनचं कसं असतं?
सर, ट्रान्सपोर्टेशनचं सर्व्हिसचं आपला नेक्स्ट डिपार्टमेंट आहे, तर तिथे आपण जाऊया. तर तुम्ही पाहिलं असेल की आपला ऑनलाईन टीम तर आहे, तर न घाबरता तुम्ही जो कॉलिंग पद्धतीने तुम्ही सगळ्या प्रकारची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर ट्रान्सपोर्टेशन खाली आहे सर, तिथे जाऊयात आपण.
नक्कीच.
तर सर तुम्ही विचारलात ना पॅकिंग, तर पाहू शकता हे पॅकिंग एरिया आहे आपला, ट्रान्सपोर्टेशनचा एरिया म्हटलं तर इथे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जे पॅकेजिंग होतं तीही अगदी तंदुरुस्त पॅकेजिंग मध्ये. तर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने पहिलं प्लास्टिक घातलं जाईल, त्याच्यानंतर अशा पद्धतीने पॅकेजिंग जे तुमचं पॅकेजिंग केलेलं आहे, साडीज वगैरे जे तुम्ही सिलेक्शन केलेलं आहात ते पूर्ण त्याचं ओव्हरऑल पॅकेजिंग असं राहणार आहे. बिल मी तुम्हाला दाखवून देईल. हे पाहू शकता अशा पद्धतीने इनवाइस बिल आपल्याला प्रॉपरली दिलं जातं. कस्टमर्सना आपण नाव दाखवू नाही शकणार. पाहू शकता इथे 1 लाखचं समथिंग, 1.5 लाखचं तुम्हाला हे तुमचा स्टॉक आहे आणि कम्प्लिटली अशा पद्धतीने तुमचं इनवाइस बिल तुम्हाला प्रॉपरली दिलं जाईल. हा आपला एक ट्रान्सपोर्टेशनचा कम्प्लीट एरिया आहे. सध्याला कसं जसं तुम्ही सिलेक्शन करता तसे दुसऱ्या दिवशी तुमचा जो स्टॉक डिस्पॅच होऊन जातं. तर हे आपला राहिला डिस्पॅच एरिया.
अरे पाठीमागे जे पॅक करून ठेवलं आहे.
हो, हे पॅकिंग करून ठेवलेलं आहे. अगदी आता तुम्हाला खुल्ला खुल्ला दिसतोय कारण आता पॅकेजिंग गेलेलं आहे.
हां.
सध्याला आता जे न्यू स्टॉक आहे ते पॅकेजिंग होत आहे. तर आता ही सुद्धा दुसऱ्या दिवशी नंतर या दिवशी पॅकेजिंग पार्सल होऊन जाईल.
अच्छा. अच्छा, मग हे ऑल ओव्हर इंडिया कुठे पण ट्रान्सफर होणार?
हो, ऑल ओव्हर इंडिया आपण 30 to 32 country cover केलेलं आहे सर.
अरे सुपर.
आणि इंडियामध्येच नाही तर आपण आउट ऑफ कंट्रीमध्येही स्टॉक जो आहे तो एक्सपोर्टचं काम करतो.
अच्छा. आता तुम्ही A to Z एखाद्या पर्सनला काही माहीत नसेल तरी तो बिझनेस करू शकतो.
नक्कीच, जे म्हणलं होतं ना सर, जे 0% नॉलेज, काहीच नॉलेज नाही आहे त्याला ना, साडी कशी आहे ती सुद्धा माहीत नाही, ड्रेस कसा आहे तो सुद्धा माहीत नाही, पण आपल्याला बिझनेस करायचा आहे कपड्यांमध्ये, तर तुम्ही बिंदासपणे सुरुवात करू शकता अजमेरा फॅशनशी जोडून.
फक्त खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावं लागेल.
हो, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. आपला मराठी व्यक्तीचा नंबर आहे आणि फक्त मराठी व्यक्तीच नाही सर, आता ही व्हिडिओ तुमच्या भरपूर जिल्ह्यांमध्ये किंवा भरपूर स्टेटमध्ये पाहणार. आपल्या इथे आपल्या भारतामध्ये जेवढ्या लँग्वेज बोलतात ना तेवढं सगळ्या स्टाफ आपल्याकडे अवेलेबल आहेत. मराठी, कन्नड, तेलुगू सगळे स्टाफ आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर तुम्हाला भाषेचा प्रॉब्लेम नाही होणार. तर मित्रांनो, कसा वाटला कलेक्शन नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सना, जेणेकरून ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे त्यांना हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे. आणि सोबत बिझनेस सुरुवात करण्यासाठी जास्त पैसा किंवा जास्त जागा लागण्याची गरज नाही आहे मित्रांनो. घरी बसून एक छोटासा बजेट लावून सुद्धा तुम्ही बिझनेस सुरुवात करू शकता. आणि बिझनेसचा मेन प्रोसिजर कसं लागणार आहे, नंबर्स आहे, कॉल करून विचारू शकता. आणखी एक गोष्ट, सुरतला यायचं आहे, फर्स्ट टाइम तुम्ही सुरतला येते, सुरतबद्दल काहीच नॉलेज नाही आहे, तर आपल्या इथे पिकअप अँड ड्रॉपचं सर्व्हिसेस सुद्धा अवेलेबल आहेत.
सकाळी या, परचेस करा, संध्याकाळी परत निघून जा. हे पूर्ण प्रोसिजर. आणखी एक गोष्ट, जर तुम्हाला सुरतमध्ये राहायचं आहे, सुरत स्टेशनच्या बाहेर आलेल्या चारही भोवती जिथं पण तुम्ही पाहणार, तुमच्या बजेटमध्ये मिळणारं तुम्हाला तुमचं हॉटेल भेटून जाईल. तुमच्या बजेटमध्ये भेटेल बरं का, असं नाही की पूर्ण हाय बजेटमध्ये भेटेल. तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला इथे हॉटेल्स भेटणार आहेत. परचेस करा आणि तुम्ही नेक्स्ट डेही निघून जाऊ शकता. बाय हँड घेऊन जायचं, बाय हँड घेऊन जाऊ शकता, नाहीतर असे पार्सलमध्ये तुमचा माल जो आहे तुम्ही ट्रान्सपोर्टेशनमध्ये टाकू शकता. I hope मित्रांनो, तुम्हाला कलेक्शन्स आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच नक्कीच आवडला असेल. तर आपण अशा धमाकेदार अजून व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की नाही, तर अजमेरा फॅशनला या. आणि दादा, तुम्ही परत एकदा नक्कीच या तुमच्या ऑडियन्सला कलेक्शन दाखवण्यासाठी.
नक्कीच येऊ.
तर चला, भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.